गेल्या दोन चार दिवसापासून सोशल मीडियावरती औरंगजेबाची कबर पाडण्याची भाषा सुरू आहे. मित्रांनो, औरंगजेबाची कबर खरंच पाडली जाऊ शकते का? आणि औरंगजेबाची कबर जर पाडली तर याचे महाराष्ट्रामध्ये काय परिणाम होतील आणि औरंगजेबाची कशामुळे कबर पाडण्याची भाषा होत आहे, या सगळ्या गोष्टीची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या मनापासून स्वागत करतो. मित्रांनो मित्रांनो सगळ्यात अगोदर लक्षात घ्या, तुम्ही हिंदू असू द्या किंवा मुस्लिम असू द्या, हा व्हिडिओ पाहणं तुमच्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, औरंगजेबाची कबर पाडणं खरंच सोपं आहे का? तर लक्षात ठेवा मित्रांनो, औरंगजेबाची कबर पाडणं एवढं सोपं काम नाही. परंतु औरंगजेबाची कबर नेमकी कशामुळे पाडायची हे पण आपल्या मनामध्ये कधी विचार आला का? काही लोक म्हणतील आम्ही हिंदुत्ववादी माणसं आहेत आणि हिंदुत्वाचा आणि औरंगजेबाच्या कबरीचा काय संबंध आहे? लक्षात घ्या, छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्याचा पराक्रम म्हणजे ती औरंगजेबाची कबर आहे. ज्यावेळेस तुम्ही औरंगजेबाची कबर पाडाल त्या टायमाला छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास पुसून टाकण्याचा प्रयत्न करीत आहात. छत्रपती संभाजी महाराजांच्या जाज्वल्य इतिहासाचा परिणाम म्हणजे ती कबर आहे. अरे, जो छत्रपती संभाजी महाराजांना हलाल करून मारलं त्याच औरंगजेबाला या महाराष्ट्राच्या मातीत गाडण्याचा पराक्रम फक्त मराठ्यांनी केला, लक्षात ठेवा. आणि त्या औरंगजेबाची कबर या गोष्टीची साक्ष आहे. मित्रांनो, औरंगजेबाची कबर उखडून टाकल्यावर तुम्ही मराठ्यांचा इतिहास पुसून टाकणार आहेत. मराठ्यांचा इतिहास भविष्यातल्या पिढीला काय सांगणार? अरे, महाराष्ट्रामध्ये जी औरंगजेबाची कबर आहे त्या कबरीकडे बोट करून तुम्ही सांगू तर शकाल की आमच्या छत्रपती संभाजी महाराजाला ज्याने हलाल करून मारलं त्याच औरंगजेबाला आम्ही या महाराष्ट्राच्या मातीमध्ये गाडून टाकलं, असं तुम्ही भविष्यातल्या पिढीला सांगू शकता. परंतु मित्रांनो लक्षात घ्या, औरंगजेबाची कबर खरंच उखडून टाकायला पाहिजे का? तर मित्रांनो, औरंगजेबाची कबर उखडून टाकायला नाही पाहिजे. परंतु ही लोक चर्चा का करत आहेत? त्यांच्या मते आम्ही हिंदुत्ववादी आहेत. अरे, हिंदुत्व म्हणजे नेमकं काय असतं? हिंदुत्वाची भूमिका काय असते? छत्रपती शिवाजी महाराजांनी घेतलेली भूमिका हिंदुत्वाची होती. लक्षात घ्या, जसं शत्रूंचा आदर केला पाहिजे ते शिवाजी महाराजांकडून शिकावं, कारण शत्रू जिवंत आहे तोपर्यंत आपला शत्रू आहे. मेल्यावर शत्रुत्व नष्ट होतं, मेल्यावर शत्रू शत्रू राहत नाही. हा छत्रपती शिवाजी महाराजांनी संदेश दिला. ज्या टायमाला प्रतापगडाच्या पायथ्याशी आलेल्या अफजल खानाचा कोथळा छत्रपती शिवाजी महाराजांनी काढला आणि शिवाजी महाराजांनी खानाला मारून टाकलं, त्या टायमाला जिजाबाईंनी सांगितलं शिवाजी महाराजांना, राजे अफजल खान हा तुमचा शत्रू जरी असला तरी ते मेल्यावर शत्रुत्व नष्ट होत असतं, मेल्यावर माणसाचं वैमनस्य नष्ट होत असतं. म्हणून औरंगजेब हा मुस्लिम जरी असला तरी त्याच्या रीतिरिवाजाप्रमाणे तुम्ही त्याची कबर बांधा, त्याचा अंतिम संस्कार करा. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा अंतिम संस्कार त्याच्या धर्माच्या रीतिरिवाजानुसार केला. आणि त्या टायमाला तिथले काही जे मौलवी असतील, तिथले काही जे मुस्लिम धर्माचे प्रचारक असतील, या सगळ्या लोकांना एकत्र करून छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडाच्या पायथ्याला अफजल खानाची कबर बांधली आणि त्या कबरीसाठी अनुदान सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी घोषित केलं. त्या कबरीमध्ये दिवाबत्तीची सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी सोय केली. तर मित्रांनो, या सगळ्या गोष्टींना आपल्या लक्षात येत आहे की छत्रपती शिवाजी महाराज शत्रूचा आदर करत होते.
आता मला सांगा, छत्रपती शिवाजी महाराजांनंतर संभाजी महाराज आले आणि संभाजी महाराजानंतर बरेच वर्ष मराठ्यांचा इतिहास शाबूत होता. बरेच वर्ष मराठ्यांनी या महाराष्ट्रावरती राज्य केलं, या दख्खनवरती राज्य केलं आणि एवढ्या वर्ष राज्य करत असताना संभाजी महाराज गेले तेव्हापासून मराठ्यांनी इतक्या वर्ष राज्य केलं, पण त्यांच्या एकदाही मनात आलं नाही औरंगजेबाची कबर उखडून टाकण्याचं. मग आताच्या दोन चार दिवसामध्ये औरंगजेबाची कबर उखडून टाकण्याची भाषा नेमकी कशामुळे? काय सिद्ध करायचं औरंगजेबाची कबर काढून? लक्षात घ्या मित्रांनो, औरंगजेबाची कबर ही मराठ्यांचा इतिहास आहे. ही नुसती कबर नाही तर मराठ्यांच्या शौर्याची गाथा आहे. अरे जर औरंगजेबाची कबर काढायचीच असती तर मागच कोणीतरी काढली असती. मराठ्यांचा इतिहास बघा तुम्ही, राजाराम महाराजांनंतर किती लोकांनी राज्य केलंय, पण एकाही माणसाने औरंगजेबाची कबर काढण्याची तयारी ठेवली नाही. ज्याप्रमाणे एखाद्या चित्रपटामध्ये हिरोची जशी भूमिका महत्वाची असते, तेवढीच भूमिका एखाद्या खलनायकाची सुद्धा असते. हिरोला मोठेपणा कधी भेटतो? कारण त्याचा खलनायक तेवढा सक्षम असतो. एक लक्षात ठेवा, या महाराष्ट्रामध्ये पोलीस यंत्रणा कशामुळे? चोर, डाकू, दरोडेखोर आहेत म्हणून पोलीस यंत्रणेला महत्व आहे. सत्य आहे म्हणूनच असत्याला किंमत आहे. याच्यापेक्षा अजून सांगेल, वाईट माणसं आहेत म्हणून चांगल्या माणसाला किंमत आहे. मित्रांनो, औरंगजेब आहे म्हणूनच संभाजी महाराजांचा ज्वाज्वल्य इतिहास जिवंत आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या पराक्रमाची गाथा फक्त आणि फक्त औरंगजेबाच्या त्या कबरीमुळे जिवंत आहे. त्याच्यामुळे ही औरंगजेबाची जर कबर उद्या काढली गेली तर छत्रपती संभाजी महाराजाचाच नाही तर पूर्ण मराठ्याचा इतिहास नामनिशेष होऊन जाईल. आणि काही लोकांचा हाच मनसुबा आहे की मराठ्यांचा इतिहास राहिला नाही पाहिजे, हा समाज एकत्र नाही राहिला पाहिजे, अशी बऱ्याच लोकांची भावना आहे. पण मित्रांनो लक्षात घ्या, ह्या लोकांच्या भावनेच्या आहारी पडू नका. ही लोक फक्त तुम्हाला हिंदुत्वाची भाषा करतात, परंतु खरं हिंदुत्व काय हे छत्रपती शिवाजी महाराजांकडून शिका. अरे शत्रूंचा सुद्धा आपण आदर केला पाहिजे. आणि राहिला प्रश्न औरंगजेबाच्या कबरीचा, तर औरंगजेबाची कबर तुम्ही पाडू शकत नाही, कारण औरंगजेबाच्या कबरीला ए एस आयचं संरक्षण आहे. औरंगजेबाला केंद्र सरकारकडून, पुरातत्व खात्याकडून संरक्षण आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रातले लोक तरी औरंगजेबाच्या कबरीचं काही वाकडं करू शकत नाही. आणि एक लक्षात घ्या, मी औरंगजेबाचं काही उदात्तीकरण करत नाही, पण लक्षात ठेवा, औरंगजेब आहे म्हणूनच आपला महाराष्ट्रातला इतिहास आहे. औरंगजेब हा खलनायकाची भूमिका पार पाडतो. ही गोष्ट मित्रांनो औरंगजेबासाठीच नाही तर महाराष्ट्रामध्ये जो काही इतिहास आहे तो इतिहास संरक्षित राहिला पाहिजे. आणि महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाची जी कबर आहे ही पुरातत्व विभागाने संरक्षित केलेली कबर आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या गोष्टी इतिहासामध्ये दुर्मिळ असतात त्या त्या गोष्टीचं संरक्षण झालं पाहिजे आणि म्हणूनच औरंगजेबाच्या कबरीचं सुद्धा संरक्षण झालं पाहिजे. मित्रांनो लक्षात ठेवा, आपली भूमिका काय? मेल्यानंतर माणसाचं वैर संपत असतं. औरंगजेबाची कबर पाडण्यापेक्षा औरंगजेबावरली चर्चाच आपण थांबवली पाहिजे. कारण छत्र या गेल्या काही चार पाच दिवसामध्ये या चर्चेच्या माध्यमातून आपण औरंगजेबाला हिरो करण्याचा प्रयत्न केला, पण लक्षात ठेवा, हिंदुत्वाचं खोटं पांघरून घेणारे लोक तुमच्या हातामध्ये औरंगजेबाची कबर पाडण्यासाठी टिकाव कुदळ देण्याचा प्रयत्न करतील, पण तुम्ही तुमच्या हातामध्ये टिका आणि कुदळ घेऊच नका. मित्रांनो, तुम्ही तुमच्या हातामध्ये पेन घ्या, तुमच्या हातामध्ये वही घ्या, तुमच्या हातामध्ये पुस्तक घ्या आणि येणारा इतिहास आपला सुवर्णाक्षराने कसा लिहिता येईल याचा प्रयत्न करा. कारण आपला इतिहास आता तलवारीत नाही आहे, आपला इतिहास आता पेनामध्ये आणि पुस्तकामध्ये. त्याच्यामुळे तुम्ही सर्वांनी सावध राहा, ह्या सगळ्या अपप्रचाराला बळी पडू नका, इतिहास जिवंत ठेवा. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी जो शौर्याचा पराक्रम केला, त्या पराक्रमाच्या सगळ्या गोष्टी साक्ष म्हणून औरंगजेबाची कबर आहे. त्याच्यामुळे या कबरीचं सुद्धा संरक्षण झालं पाहिजे.